हॅलो फ्रेंड्स, उद्या हाय धम्मचक्र प्रवर्तन दिन. बाला विनवाला किती डेकोरेशन करते बघ. धम्मचक्र. हॅलो फ्रेंड्स, आज मी जायना भेलात. धम्मचक्र प्रवर्तन दिनच्या हार्दिक शुभेच्छा. आता मी बुद्ध विहारात जायला, चला बरोबर या. तुम्ही बघा बारा पप्पाला विनवादानी किती छान केलं बघा. भांगजा भांगजा तिथे जा ना.
PT Kamble sir यांच्या शुभ हस्ते पंचशील ध्वजाचं अनावरण होत आहे. पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा. धम्मध्वजगीत वंदन या ठिकाणी सुरू कर.
राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी वंदन करते. वरील मानव हा सुखी कसा व्हावा, पृथ्वी तलावरील मानव, जीव, जंतू यांचं कल्याण व्हावं, यासाठी आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की राजवैभव असणारे सिद्धार्थ गौतम ते राजवैभव त्यागतात आणि 29व्या वर्षी गृहत्याग करून मानवी कल्याणाच्या मार्गाचा शोध घेण्यासाठी अनेक प्रकारचं ज्ञान मिळवतात. मग त्याच्यामध्ये उद्दक रामपुत्त असेल, आलार कालाम असतील, यांच्याकडून ज्ञान घेत घेत ते सगळं ज्ञान ज्या ज्या गुरुकडून घेतात ते ज्ञान संपतं आणि मग स्वतः त्या ज्ञानाचा शोध घेण्यासाठी शेवट कठीण कठीण अशा साधना करत करत सिद्धार्थ गौतम शेवटी बुद्ध गयेला येतात, अधिष्ठानात बसतात आणि त्यावेळी त्यांना सम्यक संबोधी बुद्धत्व प्राप्त होतं आणि मग सिद्धार्थ गौतम बुद्ध होतात. मग हे बुद्धत्व म्हणजे काय आहे, त्याचा अनुभव काय आहे, आपण सगळेच जण अभ्यासू आहात, आपण अभ्यास करणारे आहोत, कारण आपण बौद्ध आहोत. आणि म्हणून भगवंताने दिलेला जो धम्म आहे, भगवंतांना बुद्धत्वाची प्राप्ती झाली म्हणजे आपण म्हणतो की मानवी कल्याणाचा मार्ग भगवंताला सापडला. बुद्धत्व प्राप्त म्हणजे या जगामध्ये दुःखातून मुक्त करणारा मार्ग भगवंताला सापडला. आणि मग भगवंतानी सुरुवातीला ते जे बुद्धत्व प्राप्त झालं ते बुद्धत्व म्हणजे काय आहे, सुरुवातीला तर आपण एखादी गोष्ट केली की आपणच साशंक असतो की नेमकं ते म्हणजे काय आहे, मग ते इतरांना मला सांगता येईल का? काही कोणती गोष्ट आपण करताना आपल्या मनात बऱ्याचशा शंका असतात. आणि मला असं वाटतं की जेव्हा भगवंताला ज्ञानप्राप्ती झाली, बुद्धत्व प्राप्त झालं, तेव्हा भगवंताच्या मनात सुद्धा असंख्य प्रश्न असतील. आणि म्हणून आपण जाणतो, जेव्हा आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला पवित्र ग्रंथ वाचतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की भगवंत सुरुवातीला मौनात राहतात आणि ते विचार करतात की हा जो धम्म मला म्हणजे हा जो मार्ग मला प्राप्त झालेला आहे हा मी देऊ का इतरांना, जनसामान्यांना तो देऊ का, सांगू का, आणि तो सांगितलेला मी जो मार्ग आहे तो सर्वसामान्यांना कळेल का? आणि म्हणून मग आपण बघतो की मग आपल्याला त्या भगवंताला प्रेरित करण्यासाठी जे येतात ते म्हणतात की असं गप्प बसू नका आणि हा धम्म तुम्ही सांगा. आणि त्यावेळी भगवंत निर्णय घेतात. सुरुवातीला निर्णय काय घेतात की मग जो मला मिळालेला मार्ग आहे तो सर्वसामान्यांच्या लक्षात येणारा नाही, मग मी आधी, कारण आपला धम्म जो आहे तो विज्ञानावर आधारित आहे. विज्ञान म्हणजे ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त सत्य असतं, तिथे खोतांड किंवा असत्य काहीच नसतं. आणि म्हणून भगवंत विचार करतात की मी आधी जे हुशार आहे, ज्याला आपण ब्रिलियंट असं म्हणतो, अशांना माझं मिळालेला मार्ग सांगेन आणि त्यांना जे गुरु म्हणून सुरुवातीला लाभलेले आहेत त्यांचं नाव त्यांच्या डोक्यात येतं. मग ते उद्धक रामपुत्त असतील किंवा अनार कालाम असतील, मी त्यांना सुरुवातीला धम्म सांगेन. पण ज्यावेळी कळतं भगवंताला की ते आता हयात नाही आणि मग.